नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज मी घेऊन आलो मोठी अपडेट. सोयाबीन बाजारामध्ये मोठी वाढ. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. याच्यामध्ये उमरेड असेल, सोलापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, भिवापूर असेल, उदगीर असेल, या महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. किती बाजारभाव वाढला आहे हे आपण या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव जो कमी झालेला होता तो अचानक वाढ झालेली आहे. कारण याचं महत्त्वाचं बघता येईल की महाराष्ट्रात सोयाबीनच्या आवकमध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव चार हजारच्या साडेचार हजाराच्या पार जाण्याची शक्यता आहे. बाई बाजारपेठ जी आहे परभणी एकशे पाच क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव परभणी या शहरामध्ये आजच्या मितीला बघायला मिळतो. परभणीचा विचार जर केला तर उच्चांकी बाजारभाव साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल परभणी या शहरामध्ये. दोन सोलापूर दोनशे तीस क्विंटल आवक आली आहे. चार दोनशे पन्नास ते चार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर सोलापूरचे त्रेचाळीस चौवेचाळीस रुपये. त्यानंतर उमरेड दोनशे क्विंटल आवक आली आहे. एकोणचाळीसशे ते चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये आहे. सरासरी दर उमरेडमध्ये चाळीस साडेचाळीस रुपये प्रति किलो आहे. आंबेजोगाई तेराशे चाळीस क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आंबेजोगाई या शहरामध्ये आहे. सरासरी दर आंबेजोगाईमध्ये चार दोनशे चार तीनशे रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव लातूर आठ हजार सातशे क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार तीनशे पन्नास रुपये सरासरी दर जो आहे महाराष्ट्रात साडेचार हजार रुपये आजचा उच्चांकी बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट आहे भिवापूर एकशे चौवेचाळीस क्विंटल आवक आली आहे. एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भिवापूर या शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला पाच हजाराच्या वर बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. कारण आवक जर बघितली ठराविक ठिकाणी आवक फक्त आहे. परब परभणी चार चारशे रुपये, लातूर चार तीनशे, गंगापूर चार हजार शंभर, अंबेजोगाई चार चारशे, भिवापूर चार दोनशे अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला सोयाबीनला चांगला बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये अपेक्षित आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला सोयाबीनला बाजारभाव काय आहे हे आम्हाला कमेंटवरून कळवा. अधिक माहितीसाठी तसेच तूर, हरभरा, मका, सोयाबीन यांच्या लेटेस्ट रेटसाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.